shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावकाराने कोणताही परवाना नसताना एकास तीन लाख रुपये व्याजाने दिले होते. कर्जदाराने एक वर्ष व्याज परतही केले, परंतु पुढे व्याज देणे शक्य झाले नाही. सावकाराने व्याजासह पंधरा लाखाची मागणी केली. सावकाराच्या जाचाला कंटाळून पती घरातून निघून गेले. हा प्रकार बुरडगाव परिसरात दोन हजार एकोणीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान घडला. या प्रकरणी सावकाराविरोधात महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा नुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातून दोन वर्षाकरिता हद्दपार असलेल्या सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोटला परिसरात फलटण चौकी परिसरातून सोमवारी पकडले. सलमान मेहबूब खान असे त्याचे नाव आहे. सराईत गुन्हेगार सलमान खान याला नगर शहरातून दोन वर्षाकरिता तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी हद्दपार केलं होतं. तो प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग करून शहरात वावरत होता. तो राजरोसपणे शहरात फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली. सोमवारी दुपारी कोटला येथील फलटण चौकी परिसरातून त्याला ताब्यात घेतलं. या प्रकरणी police head constable Sandeep Pawar यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांचे कळप फिरतात. अनेक वेळा ही कुत्री बालकांवर हल्ला करतात. याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. महापालिकेने या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिलाय. बांधकामाचे पैसे मागितल्याने दुकानात बोलावून घेत मारहाण करत बळजबरीने धनादेशावर बांधकाम व्यावसायिकाची स्वाक्षरी घेतली. तसेच पोलिसात तक्रार केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा प्रकार बुधवारी चार वाजेच्या सुमारास पाईपलाईन रोड परिसरात घडला. या प्रकरणी दोन जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिकेत प्रशासक आल्यानंतर शहरात लोकसहभागातून सुरू असलेल्या स्वच्छता अभियान बंद करण्यात आले. महापालिका प्रशासनाने हे बंद पाडलेले स्वच्छता अभियान पुन्हा सुरू करावे अशी मागणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.